नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त एकोणचाळीस हजारांपासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त पाच रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery. गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं त्रेचाळीस इंची एलईडी टीव्ही, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री, आटा चक्की यासारखी पन्नासहून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
विजयनगर-मोहननगर रस्ता मागणीसाठी पंधरा ऑगस्टला रेल रोको आंदोलन. विजयनगर येथील मोहननगर भागाला जोडणारा पर्यायी रस्ता उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी ग्रामस्थांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता विजयनगर रेल्वे स्टेशन येथे रेल रोको आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. विजयनगर गावाची एकूण लोकसंख्या सुमारे सहा हजार चारशे असून त्यातील सव्वीसशे लोक मोहननगर या पश्चिमेकडील वस्तीत राहतात. रेल्वे लाईनमुळे विजयनगर आणि मोहननगर हे दोन भाग वेगळे झाले आहेत. मोहननगर गाव मुख्य वस्तीपासून सुमारे अडीच किलोमीटर अंतरावर असून येथे स्मशानभूमी, दफनभूमी आदी सुविधा आहेत. गावातील नागरिकांना अंत्यविधीसाठी तसेच अन्य कामांसाठी रेल्वे लाईन ओलांडूनच मोहननगरमध्ये जावं लागतं. याउलट ग्रामपंचायत कार्यालय, तलाठी कार्यालय, शाळा, दवाखाना, रेल्वे स्टेशन आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या सुविधा विजयनगर येथे आहेत. त्यामुळे मोहननगर तसेच सरस्वती नगर भागातील नागरिकांना दररोज मिरज हुबळी रेल्वे लाईन ओलांडून प्रवास करावा लागतो. दरम्यान या रेल्वे लाईनवर मालवाहतूक गाड्या वारंवार थांबून राहतात. त्यामुळे नागरिकांना रेल्वे रूळ ओलांडताना मोठा जीवघेणा धोका पत्करावा लागतो. यापूर्वी अशाच प्रसंगी झालेल्या अपघातात सहा ते आठ जणांना प्राण गमवावे लागले आहेत. अलीकडे मिरज बेळगाव रेल्वेचे दुहेरीकरण झाल्याने या समस्येत आणखीन भर पडली आहे. रेल्वे गेटपासून म्हेत्रेमळा भागाला जोडणाऱ्या रस्त्यासाठी एन एच एकशे साठ रेल्वे क्रॉसिंग गेटपासून गट नंबर एकशे सत्तावीस ते एकशे तेहतीस या शेतजमिनींचे अधिग्रहण करून पर्यायी रस्ता उपलब्ध करून देण्याची मागणी ग्रामस्थांनी वारंवार केली आहे. यासाठी केंद्रीय रेल्वेमंत्री, रेल्वे राज्यमंत्री, सांगलीचे पालकमंत्री, आमदार, खासदार तसेच हुबळी विभागाचे मंडल रेल्वे प्रबंधक यांच्याकडे पत्रव्यवहार केला आहे. तरी देखील अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. स्वातंत्र्यप्राप्तीच्या शहात्तर वर्षानंतरही विजयनगर व मोहननगर दरम्यान सुरक्षित आणि सोयीस्कर रस्ता उपलब्ध नसल्याने ग्रामस्थांनी यंदा स्वातंत्र्य दिनाच्या दिवशीच आंदोलनाचा मार्ग स्वीकारण्याचा निर्णय घेतला आहे. पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता विजयनगर रेल्वे स्टेशन रेल रोको आंदोलन. पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता विजयनगर रेल्वे स्टेशनवर रेल रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचे ग्रामस्थांनी जाहीर केलं आहे.